नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासमोर दोन बैजिक राशी घेतो बघा. यम वर्ग वाय घन ही एक बैजिक राशी घेतली आणि दुसरी घेतो यम घन वाय वर्ग. आता ह्या दोन बैजिक राशी तुमच्यासमोर घेतल्यानंतर तुम्हाला विचारलं की याचा lasavi आणि masavi किती. बैजिक राशींचा सुद्धा जरी lasavi masavi विचारला मित्रांनो तर अजिबात घाबरायचं कारण नाही, कारण कोणत्याही बैजिक राशीचा lasavi masavi काढणं फक्त एक सेकंदाचं काम आहे. याचा lasavi आहे मित्रांनो, lasavi, याचा lasavi आहे यम घन वाय घन आणि masavi आहे यम वर्ग वाय वर्ग. तर आलं लक्षात मित्रांनो, फक्त एक सेकंदात कोणत्याही बैजिक राशीचा lasavi masavi काढणं हे फक्त एक सेकंदाचं काम आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला बैजिक राशींचा lasavi आणि masavi एका सेकंदात कसा काढायचा ते तर समजावून देणार आहेच, पण त्याही सोबत अपूर्णांकाचा सुद्धा lasavi आणि masavi कसा काढायचा असतो ते समजावून देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ देखील मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गणिताच्या संबंधी महत्त्वाच्या टॉपिकवर सोप्या सोप्या पद्धतीने तो टॉपिक कसा समजावून घ्यायचा हे समजावून देण्यासाठी मी आपल्या चॅनलवर नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवायचा नाही. Let get started. चला तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा समजावून घेणार आहोत आपण बैजिक राशींचा lasavi आणि masavi कसा काढायचा. मी सुरुवातीला जे उदाहरण घेतलं तेच उदाहरण पुन्हा एकदा तुमच्यासमोर ठेवतो. यम वर्ग वाय घन आणि यमचा घन वायचा वर्ग ह्या दोन बैजिक राशी आहे, याचा lasavi कसा काढायचा आणि masavi कसा काढायचा. या बैजिक राशीचा lasavi आणि masavi काढताना सर्वात पहिल्यांदा मित्रांनो एक छोटंसं बेसिक आहे ते समजावून घेऊ. एकदा बेसिक कळलं ना तर तुम्ही कोणत्याही बैजिक राशीचा lasavi masavi सेकंदात काढू शकता. बेसिक समजावून घेऊ बघा. ही बैजिक राशी जी आहे यम वर्ग म्हणजेच यम गुणिले यम आणि वाय घन म्हणजेच त्याला गुणाकारामध्ये वाय गुणिले वाय गुणिले वाय. येत आहे लक्षात तुमच्या? आता ही झाली पहिली बैजिक राशी. दुसरी बैजिक राशी तिचं काय आहे बघा, यम घन म्हणजे यम गुणिले यम गुणिले यम गुणिले वाय वर्ग म्हणजेच वाय गुणिले वाय. अशा पद्धतीने ह्या दोन्ही बैजिक राशीचा विस्तार होतो, बरोबर. आता lasavi म्हणजे काय? lasavi आपण कशाला म्हणतो की आपल्याला जे अवयव मिळाले ना त्यातले पहिल्यांदा कॉमन अवयव बाजूला काढतो आपण, बरोबर. कॉमन म्हणजे सारखे. बघा यातला हा पहिला आणि हा यम सारखाच आहे दोघांमध्ये, तो काढला बाजूला.
तो बाजूला काढला, इथं लिहून घेतो बघा. त्यानंतर इथं यम आहे, इथं यम आहे, तोही बाजूला घेऊ, तो इथं घेतला. त्यानंतर बघा या यमला जोडी कोणी नाहीये, थोडं थांबा. आता वाय बघा, वाय आणि वाय हा कॉमन आहे, तो वाय इथं घेतला. त्यानंतर हा वाय आणि हा वाय हा पण कॉमन आहे, हा पण इथं घेतला. याच्यासोबत मित्रांनो जे उरले ते सुद्धा आपल्याला लसावीमध्ये घ्यायचे असतात. लसावी म्हणजे काय, तर कॉमन अवयव सगळे, सर्व सामायिक अवयव आणि उरलेले अवयव सुद्धा त्याला सोबत घ्यायचे असतात. तर इथं सामायिक अवयव यम गुणिले यम गुणिले वाय गुणिले वाय मिळाला आणि जे उरले ते कोणते बघा, इथं वाय आणि हा यम उरला, तोही इथे घ्यावा लागेल. म्हणजेच सर्व मिळून काय होईल, वरचे यम गुणिले यम गुणिले हा यम सुद्धा घ्यावा लागणार आहे, त्याला गुणाकारामध्ये वाय वाय हे दोन वेळा आलेले ते पण घेऊ आणि जो वाय उरला होता तो पण घेऊ. लसावीमध्ये सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव आपल्याला घ्यायचे असतात. सामायिक अवयव आपल्याला मिळाले ते म्हणजे यम गुणिले यम, वाय गुणिले वाय, आणि असामायिक अवयव मिळाले ते म्हणजे वाय गुणिले यम. ते सर्व अवयव घ्यायचे असतात, त्यांचा गुणाकार. आता यांचा गुणाकार करू बघा, यम गुणिले यम गुणिले यम काय होईल, यमचा घन, आणि वाय गुणिले वाय गुणिले वाय काय होईल, तर वायचा घन. हा झाला तुमचा लसावी. म्हणजेच हा शॉर्टमध्ये लिहू शकतो आपण यम घन वाय घन. आलं लक्षात मित्रांनो? आता हा मिळाला लसावी. आता मसावी कसा मिळवायचा मग? मसावी म्हणजे फक्त सामायिक अवयव, फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार. मसावीमध्ये सामायिक अवयव आपण इथं गोल केले तेच आहे फक्त. बघा यमला यम, हा यम घेतला, हा ह्या यम हा सुद्धा सामायिक अवयव आहे, गुणिले हा वाय आणि हा वाय, तर हा सुद्धा सामायिक अवयव आहे आणि हा वाय आणि हा, दोन्ही बैजिक राशीमध्ये सारखेच असले अवयव. उरलेले जे सारखे नाही, जे सामायिक नाही ते सोडून द्यायचे, तो असतो मसावी. बघा इथं यम यम गुणिले यम आणि वाय गुणिले वाय, यम गुणिले यम म्हणजेच यम वर्ग आणि वाय गुणिले वाय म्हणजेच वाय वर्ग. तर इथं तुमच्या लक्षात येईल लसावी मिळाला यम घन वाय घन आणि मसावी मिळाला यम वर्ग वाय वर्ग. हे लक्षात घ्या मित्रांनो. आता आपण जाऊ ट्रिककडे. हे कोणतंही करायची गरज नाही, ट्रिकने एक सेकंदात lasavi masavi kasa शोधायचा समजून घेऊया. तुमच्यासाठी मित्रांनो बेसिक समजून घेऊन आपण lasavi आणि masavi कसा शोधला ते तर समोर ठेवणारच आहे, परंतु ट्रिकने सुद्धा ह्या बैजिक राशींचा lasavi masavi कसा शोधायचा ते समजावून घेणार आहोत. lasavi आणि masavi ट्रिकने डायरेक्ट कसा मांडायचा, कसा शोधायचा. तुम्हाला ही बैजिक राशी दिली ना, बैजिक राशीमध्ये जी चल आहे ते पाहून घ्या, यम आणि वाय, इथं यम आणि वाय आहे, म्हणजे याचा अर्थ आपला lasavi आणि masavi जो येईल तो यम आणि वाय हाच असणार आहे, फक्त त्याचा घातांक किती. सुरुवातीला काय करा, lasavi काढताना जी चल दिसतात तुम्हाला ह्या बैजिक राशीमध्ये जी चल आहे तीच चल इकडं जी आहेत पहिलं चल बघा यम, इथं सुद्धा पहिलं चल यम आहे, यमचा घातांक इथं 2 आहे, इथं यमचा घातांक 3 आहे. कुणाचा घातांक मोठा आहे? यमचा घातांक 3. हा जो घातांक आहे तो यमच्या घातांक 2 पेक्षा मोठा आहे. जो मोठा घातांक असतो मित्रांनो तो घ्या लसावीसाठी. यमचा घातांक 3, समजलं? ज्याचा घातांक मोठा ते चल घ्या इथं, त्या घातांकासहित घेऊन टाका. आता उरलं कोण? वाय. आता इथं वायचा वर्ग आहे, इथं वायचा घन आहे, तर वायचा घन हा घातांक इथं निवडा. दोन्ही चल संपली. इथं एम वाय चल होतं, इथं एम वाय चल होतं, जे चल आहे ती खाली पण घेतली आपण. मोठा घातांक असलेली चल निवडली, ते लिहून टाकली, तो झाला lasavi. masavi काय? त्याच्या उलट ज्याचा घातांक लहान आहे ते चल लिहा इथं. यमचा वर्ग, इथं वर्ग आणि घन याच्यामध्ये वर्ग लहान आहे आणि इथं घन आणि वर्ग याच्यामध्ये सुद्धा वर्ग लहान आहे. हा झाला masavi. एक सेकंद पुरेसा आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला हे समजलं नसेल तर अजून उदाहरण घेणार आहे मी बैजिक राशीचा lasavi masavi kasa kadhaycha ते समजावून देण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो अजिबात काळजी करायची नाही. इथं नाही समजलं तर पुढच्या उदाहरणात तुम्हाला नक्की समजेल. चला पुढचं उदाहरण घेऊया. चला तर मित्रांनो पुन्हा एकदा दोन बैजिक राशी तुमच्या समोर ठेवल्या, याचा lasavi आणि masavi किती. सुरुवातीला आपण शोधणार आहोत lasavi, आणि लसावीसाठी तुम्हाला बेसिक समजलेलं आहे. यासाठी ट्रिक सुद्धा तुम्हाला सांगितली मित्रांनो. ट्रिक कशी? तर ज्याचा घातांक मोठा ते चल लसावीसाठी निवडायचं. इथं यम आहे, इथं यम आहे, यमचा वर्ग यमचा पाचवा घात, तर इथं यमचा पाचवा घात हा लसावीसाठी निवडला. झेडचा वर्ग आणि इथं झेड आहे, झेडला इथं घातांकच नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. ज्यालाही घातांक नसतो त्या ज्या संख्येला घातांक नसतो त्या संख्येचा घातांक 1 असतो. ज्याचा घातांक मोठा आहे तो निवडला लसावीसाठी, तर झेडचा वर्ग हा लसावीसाठी निवडला. एक्स आणि एक्सचा घन, तर इथं एक्सचा घन. ज्याचा घातांक मोठा ते चल निवडायचं मित्रांनो लसावीसाठी, आणि मसावीसाठी याच्या उलट करायचं, ते म्हणजे ज्याचा घातांक लहान ते निवडायचं मसावीसाठी. बघा यम वर्ग आणि यमचा पाचवा घात, तर यम वर्ग घेऊ. झेड वर्ग आणि झेड, तर फक्त झेड घेऊ. एक्स आणि एक्सचा घन, तर फक्त एक्स घेऊ. हा झाला मित्रांनो masavi. अशाच पद्धतीने मित्रांनो तीन बैजिक राशी दिल्या तरी सुद्धा तुम्ही ज्याचा घातांक मोठा तो ते चल निवडायचं लसावीसाठी, ज्याचा घातांक लहान ते चल निवडायचं मसावीसाठी. तर आलं लक्षात मित्रांनो, बैजिक राशींचा lasavi आणि masavi काढणं हे एकदम सोपं काम आहे, परंतु बऱ्याच वेळा आपल्याला माहीत नसतं, म्हणून अशी उदाहरणं सोडवताना आपण बऱ्याच वेळा गोंधळात पडतो. तर अजिबात घाबरायचं नाही, बिलकुल गोंधळ होऊ द्यायचा नाही मित्रांनो. ह्या ट्रिकने जा, तुम्हाला बैजिक राशींचा lasavi आणि masavi शोधता येईल. बैजिक राशींचा lasavi आणि masavi काढण्याची ही पद्धत, ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी आपल्या चॅनलवर मी नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत apurnankacha lasavi आणि masavi kasa काढतात, ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा.
उदाहरणार्थ मित्रांनो 18/25 आणि 21/40 हे दोन अपूर्णांक आहे, यांचा विचारला मसावी, यांचा मसावी किती. सर्वात पहिल्यांदा आपण मसावी समजून घेऊ, अपूर्णांकाचा मसावी कसा काढायचा आणि यानंतरचं उदाहरण घेऊ ते म्हणजे lasavi कसा काढायचा. सुरुवातीला मसावी कसा काढायचा, तर यासाठी मित्रांनो लक्षात ठेवा, अपूर्णांकाचा जेव्हाही तुम्हाला मसावी काढायचा असतो तेव्हा अंशाचा मसावी काढा, अंशाचा मसावी आणि छेदाचा lasavi काढायचा. एकदम सोपं लक्षात ठेवा, हे छेदाचा lasavi हे सूत्र लक्षात ठेवा कायमस्वरूपी, हे महत्त्वाचं आहे. इथं तुम्ही जेव्हाही अपूर्णांकाचा मसावी विचारला तेव्हा अंशाचा मसावी काढा आणि छेदाचा lasavi काढा. म्हणजे काय, तर अंशस्थानी ज्या संख्या दिसतात 18 आणि 21 यांचा मसावी काढा आणि छेदामध्ये ज्या संख्या दिसतात ना त्यांचा lasavi काढा. झालं तुमचं उत्तर, आलं लक्षात मित्रांनो. तर इथं अंशाचा मसावी काढू आपण पहिल्यांदा. 18 आणि 21चा मसावी काढायचा आहे मित्रांनो, अंशाचा मसावी काढायचा आहे. 18 आणि 21चा मसावी काढू. 18 आणि 21चा मसावी काढताना तुम्हाला माहिती आहे की जोपर्यंत ह्या दोन्ही संख्यांना कोणत्या तरी एकाच संख्येने भाग जाईल तोपर्यंत भाग देत राहायचा आणि जर भाग गेला नाही तर ती प्रक्रिया थांबवायची. 3ने भाग जातो बघा मित्रांनो, 3 3 सक 18 होतील, 3 7 21 होतील. आता 6ला आणि 7ला कोणत्या एका संख्येने भाग जात नाही म्हणून आपण ही प्रक्रिया इथं थांबवली. ह्या बाजूला जो अवयव मिळाला सामायिक अवयव तो असतो मसावी. इथं अजून एखादा मिळाला असता तर ह्या दोघांचा गुणाकार मिळून मसावी झाला असता. तर आलं लक्षात मित्रांनो, जो सामायिक अवयव मिळाला तो झाला अंशाचा मसावी. मसावी मिळाला 3, तो अंशस्थानी लिहून टाकला कारण अंशाचा मसावी कसा काढायचा होता, मसावी काढला. आता आपल्याला काढायचा आहे छेदाचा lasavi. छेदस्थानी आहे बघा मित्रांनो 25 आणि दुसरी संख्या आहे 40. इथं मात्र lasavi काढायचा आहे. lasavi काढताना मित्रांनो जोपर्यंत ह्या रांगेमध्ये एक येत नाही शेवटपर्यंत तोपर्यंत भाग देत राहायचा. बघा 5ने भाग जाईल, 5 5 25 होतील, 5 8 40 होतील. आता 5ला आणि 8ला कोणत्या एका संख्येने भाग जात नाही, परंतु इथं आपण 5ने भाग देऊ शकतो. 5ने 5ला भाग दिला 1 उरला, 5ने 8ला भाग जात नाही तो तसाच ठेवला. त्यानंतर पुन्हा 8ने भाग दिला, इथं 1 जसा तसा राहील, 8ने 8ला भाग दिला 1 राहिला, इथं 1 1 आला, बरोबर. म्हणजेच हे शेवटचे 5 आणि 8 जे होते ते इकडं आले बघा, बरोबर. तर या ठिकाणी बघा या सर्वांचा गुणाकार हा असणार आहे तुमचा lasavi. 8 पंचे 40, 40 गुणिले 5, 5 चौक 20 म्हणजे 200. तर मित्रांनो अशा पद्धतीने इथं तुम्हाला उत्तर मिळालं 18/25 आणि 21/40चा मसावी आहे 3 अंश छेद 200. आलं लक्षात मित्रांनो. यासाठी काय केलं आपण, अंश मसावी विचारला तर अंशाचा मसावी काढा, छेदाचा lasavi काढा. आणि जर याच्या उलट विचारलं तर मसावीऐवजी lasavi विचारलं तर काय करायचं तेही सांगतो बघा. तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या समोर 4 अपूर्णांक घेतले आणि याचा काढायचा आहे तुम्हाला lasavi.
आता lasavi काढायचा आहे मित्रांनो. अगोदरच्या उदाहरणात आपण मसावी काढला. अपूर्णांकाचा मसावी कसा काढायचा तर अंशाचा मसावी काढा आणि छेदाचा lasavi काढा. आता इथं lasavi विचारला ना, तर lasavi काढताना नेहमी अंशाचा lasavi काढायचा, अंशाचा lasavi आणि छेदाचा मसावी काढायचा. फक्त थोडंसं उलटपालट करायचं, लक्षात ठेवा. lasavi विचारला तर अंशाचा lasavi काढा आणि छेदाचा मसावी काढा. मसावी विचारला तर अंशाचा मसावी काढा आणि छेदाचा lasavi काढा. तर इथं lasavi विचारला ना, मग म्हणून आपण अंशाचा lasavi काढू, छेदाचा मसावी काढू. अंशाचा lasavi बघा 1, 2, 5 आणि 4 याचा आपल्याला काढायचा आहे lasavi. lasavi म्हणजे काय मित्रांनो, कोणत्या तरी एकाच संख्येने भाग जाईल अशी संख्या पहिल्यांदा निवडा. इथं बघा 1, 2, 5 आणि 4 या तिघांनाही कोणत्या तरी एका संख्येने भाग जात नाही. मग अशा वेळेस काय करायचं, आता नियम बदलायचा. काय बदलायचा नियम, आता अशी संख्या निवडा की दिलेल्या संख्यांमध्ये किमान 2 संख्यांना भाग गेला पाहिजे. किमान 2. बघा इथं 2 आणि 4ला 2ने निश्चित भाग जातो, मग देऊन टाका 2. इथं 1ला जात नाही, एकचा काही विशेष नाही, एकचा काही अर्थ नाही. 2ने 2ला भाग दिला बे एक बे, 2ने 5ला जात नाही तो लिहून टाका, 2ने 4ला जातो तो जसा तसा लिहून टाका, बे दुने 4, 2ने 4ला जातो ना तर 2ने 4ला भाग देऊन टाका, बे दुने 4, 2 खाली लिहिले बघा. आता काय आलंय बघा खाली इथं 5 आणि 2, दोनच संख्या राहिल्या, दोघांनाही कोणत्या तरी एका संख्येने निश्चित भाग जातो का, नाही जात. तर अशा वेळेस आपण ही भागाकार करण्याची प्रक्रिया थांबवणार. हे छेदस्थानी म्हणतो, हे शेवटी जे असामायिक अवयव मिळाले ते अवयव आणि हा सामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे lasavi असतो. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ दिला त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो lasavi आणि masavi कसा काढायचा हे समजावून दिले. हा व्हिडिओ आहे बघा तो. हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपला हातचा व्हिडिओ संपल्यानंतर सर ह्या व्हिडिओच्या शेवटी उजव्या कोपऱ्यात तुम्हाला त्या व्हिडिओचा लोगो दिसेल, त्यावर क्लिक करा, तुम्हाला lasavi आणि masavi काढायचा ते एकदम व्यवस्थितपणे डिटेलमध्ये कळेल. तर अशा पद्धतीने lasavi काढायचा असतो. 5 दुने 10, 10 दुने 20, lasavi मिळाला मित्रांनो आपल्याला 20. आलं लक्षात तुमच्या? आता छेदाचा मसावी काढायचा आहे, याचा मसावी काढायचा आहे, छेदाचा मसावी बघा इथं 3, इथं 9, इथं 6 आणि इथं 12, याचा मसावी काढायचा आहे मित्रांनो. आता एकच संख्या निवडा की ज्याने ह्या सगळ्यांना भाग जातो, जातो का बघा 3, 9, 6 आणि 12, 3 ने निश्चित भाग जातो. मसावी काढताना मात्र सर्व संख्यांना भाग गेलाच पाहिजे, बरोबर. तर बघा 3 1 3, 3 त्रिक 9, 3 दुने 6, 3 चौक 12. आता मात्र इथं कोणत्याही एका संख्येने ह्या तिघांना भाग जात नाही, म्हणून जो सामायिक अवयव मिळाला तोच आहे तुमचा मसावी. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या चारही अंकांचा lasavi तुम्हाला मिळाला 20 अंश छेद 2. तर महत्त्वाचं इथं लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला अपूर्णांकाचा मसावी काढायचा असेल तर अंशाचा मसावी काढा आणि छेदाचा lasavi काढा, आणि तुम्हाला lasavi काढायचा असेल, अपूर्णांकाचा lasavi काढायचा असेल तर अंशाचा lasavi आणि छेदाचा मसावी काढा, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला बैजिक राशींचा lasavi masavi कसा शोधायचा ते समजावून दिलं.
त्यानंतर अपूर्णांकाचा सुद्धा lasavi masavi कसा शोधायचा ते समजावून दिलं. दोन्हीही पद्धती तुम्हाला समजावून सांगणं जास्त महत्त्वाचं वाटलं मित्रांनो, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला अजिबात लाईक करायला विसरायचं नाही. व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवर हे व्हिडिओ यांचा फायदा बाकीच्याही तुमच्या मित्रांना होऊ द्या, त्यासाठी तुमच्या मित्रांना आपल्या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या काही गणितासंबंधी अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कळवा मित्रांनो. व्हिडिओच्या खाली कमेंट करायला कुठे पैसे लागतात मित्रांनो, कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.